नमस्कार लाडक्या बहिणींनो, आजचा हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे, कारण सध्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकच चर्चा सुरू आहे, ती म्हणजे लाडकी बहीण योजनेअंतर्गत डिसेंबर आणि जानेवारी महिन्याचे मिळून तीन हजार रुपये आज खात्यात जमा होणार आहेत का, हा प्रश्न. अनेक बहिणींना मेसेजेस येत आहेत, सोशल मीडियावर पोस्ट व्हायरल होत आहेत, काही यूट्यूब चॅनल्सवर ठामपणे सांगितले जात आहे की आजच पैसे जमा होणार आहेत. त्यामुळे या सगळ्या पार्श्वभूमीवर नेमकं सत्य काय आहे, सरकारकडून काय अपडेट आहे, कोणत्या बहिणींना पैसे मिळण्याची शक्यता आहे आणि तुम्ही नेमकं काय तपासायला हवं, हे सगळं आज आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे समजून घेणार आहोत. सर्वात आधी आपण लाडकी बहीण योजना नेमकी काय आहे हे थोडक्यात समजून घेऊया. राज्य सरकारने महिलांसाठी सुरू केलेली ही महत्त्वाची योजना असून आर्थिकदृष्ट्या दुर्बल, गरजू आणि पात्र महिलांना दरमहा आर्थिक मदत देण्याचा यामागचा उद्देश आहे. या योजनेअंतर्गत पात्र बहिणींना दरमहा ठराविक रक्कम थेट त्यांच्या बँक खात्यात डी बी टी म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून जमा केली जाते. यामुळे महिलांना घर खर्च, औषधोपचार, मुलांचे शिक्षण किंवा दैनंदिन गरजांसाठी थोडा आर्थिक आधार मिळतो. आता मुद्दा येतो तो डिसेंबर आणि जानेवारी महिन्याच्या हप्त्याचा. अनेक बहिणींना नोव्हेंबरपर्यंतचे पैसे नियमितपणे मिळाले होते, मात्र डिसेंबर आणि जानेवारी महिन्यात काही कारणांमुळे हप्ते उशिरा झाल्याचे पाहायला मिळाले. यामागे विविध कारणे सांगितली जात आहेत, जसं की लाभार्थी यादीची तपासणी, काही अर्जांमध्ये असलेली तांत्रिक अडचण, आधार बँक लिंकिंग किंवा के वाय सी अपडेट नसणे. त्यामुळे अनेक बहिणींचे पैसे तात्पुरते थांबवण्यात आले होते. सध्या सोशल मीडियावर असा दावा केला जात आहे की डिसेंबर आणि जानेवारी या दोन्ही महिन्यांचे मिळून तीन हजार रुपये आजच जमा होणार आहेत. मात्र लाडक्या बहिणींनो, इथेच थोडं सावध राहणं खूप गरजेचं आहे, कारण सरकारकडून किंवा महिला व बाल विकास विभागाकडून याबाबत कोणती अधिकृत एकच तारीख सर्वांसाठी लागू होईल अशी स्पष्ट घोषणा अनेक वेळा केलेली नसते. साधारणपणे पैसे टप्प्याटप्प्याने जिल्हानिहाय किंवा लाभार्थी गटानुसार जमा केले जातात. अनेक वेळा असं होतं की काही बहिणींना सकाळीच पैसे जमा झाल्याचा मेसेज येतो, तर काही बहिणींना दोन ते तीन दिवसांनी किंवा आठवड्यानंतर पैसे मिळतात. त्यामुळे एखाद्या बहिणीच्या खात्यात आज पैसे आले म्हणून सर्वांच्याच खात्यात आजच पैसे येतील असा निष्कर्ष काढणं योग्य ठरत नाही. म्हणूनच कोणत्याही व्हायरल मेसेजवर किंवा थंबनेलवर विश्वास न ठेवता अधिकृत माहितीवर लक्ष देणं फार महत्त्वाचं आहे. आता प्रश्न येतो, कोणत्या बहिणींना हे तीन हजार रुपये मिळण्याची जास्त शक्यता आहे? ज्या बहिणींचा अर्ज पूर्णपणे मंजूर झालेला आहे, ज्यांचा आधार क्रमांक बँक खात्याशी लिंक आहे, ज्यांचं के वाय सी अपडेट आहे आणि ज्यांच्या अर्जामध्ये कोणतीही त्रुटी नाही, अशा बहिणींना हे पैसे मिळण्याची शक्यता जास्त असते.
या उलट ज्या बहिणींच्या अर्जात कागदपत्रांची कमतरता आहे, आधार लिंकिंग अपूर्ण आहे किंवा खाते बंद, निष्क्रिय आहे, अशा बहिणींचे पैसे तात्पुरते रोखले जाऊ शकतात. लाडक्या बहिणींनो, जर तुम्हाला अजूनपर्यंत डिसेंबर किंवा जानेवारी महिन्याचा एकही हप्ता मिळालेला नसेल तर घाबरून जाण्याची गरज नाही. सर्वप्रथम तुम्ही तुमच्या बँक खात्याची स्थिती तपासा. खातं आधारशी लिंक आहे का? खात्यात डीबीटी ॲक्टिव्ह आहे का? बँकेत केवायसी पूर्ण आहे का? हे तपासणं खूप गरजेचं आहे. अनेक वेळा केवळ केवायसी अपडेट नसल्यामुळे पैसे अडकतात. तसंच तुम्ही अधिकृत पोर्टलवर किंवा जवळच्या अंगणवाडी सेविका, ग्रामसेवक किंवा महिला व बालविकास कार्यालयामध्ये जाऊन तुमच्या अर्जाची स्थिती विचारू शकता. कुठलीही अडचण असल्यास ती दुरुस्त करून घेतल्यावर पुढील हप्त्यात किंवा एकत्रित रक्कम खात्यात जमा होऊ शकते. इथे आणखी एक महत्त्वाचा मुद्दा लक्षात घेण्यासारखा आहे, तो म्हणजे एकत्रित रक्कम. अनेक वेळा सरकार उशिरा झालेल्या हप्त्यांची रक्कम एकत्र करून देते. उशिरा झालेल्या हप्त्यांची रक्कम एकत्र करून देते म्हणजेच डिसेंबर आणि जानेवारी असे दोन हप्ते प्रलंबित असतील तर तीन हजार रुपये एकाच वेळी खात्यात जमा होऊ शकतात. त्यामुळे आज किंवा येत्या काही दिवसात काही बहिणींच्या खात्यात एकदम मोठी रक्कम जमा होण्याची शक्यता नाकारता येत नाही. मात्र पुन्हा एकदा स्पष्टपणे सांगतो लाडक्या बहिणींनो, सर्वांसाठी एकाच दिवशी पैसे जमा होतील असा ठाम दावा कोणी करत असेल तर त्यावर लगेच विश्वास.